लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसंग्राम घटक पक्ष आहे असा कुठेही उल्लेख कुठल्याही बॅनरवर केलेला नाही, परंतु बीडची लोकसभेची जागा महाविकास आघाडीकडून डॉक्टर ज्योतिताई मेटे यांनी मागितली होती. ही निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि असं असताना भाजपकडून, भाजपच्या उमेदवाराकडून जाणून बुजून शिवसंग्राम हा महायुतीचा घटक आहे असं दाखवण्याचा खोडसाळपणा केला जातो. या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये साहेबाचा फोटो आणि आमचं शिवसंग्रामचं नाव वापरू नका. घेऊ शकतात, नाव घेण्याला काही आमचा ऍक्सेप्ट नाही, परंतु त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साहेबाचं, आम्ही एक महायुतीचा घटक पक्ष होतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साहेबाचे फोटो आणि शिवसंग्रामचं नाव महायुतीचा घटक पक्ष म्हणून होतं. तशा परिस्थितीमध्ये या बीडमध्ये त्यांनी आमचा नाव आणि शिवसंग्राम हा घटक पक्ष आहे असा उल्लेख टाळला होता आणि आता त्यांच्या पश्चात मताच्या राजकारणासाठी त्यांच्या नावाचा ते वापर करतायत शिवसंग्रामच्या, हे आम्हाला पटत नाही.